आणि ह्यांची नुसती घाई आम्हाला नाचायचं नाचायचं, जेव्हा लावले तेव्हा कोणच नाचत नव्हता. हा हा
आता जिकडे तिकडे आम्ही आता हा आमचा आता आमचा
हा वा वा.
पाण्याची लावते धार ग.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. भाद्रपदाचे जे Ganpati आहेत ते यावर्षी लवकर आलेत आणि पाच दिवस Ganpati नसून यावर्षी सात दिवस Ganpati आहेत आणि त्या सात दिवसामधला आजचा आहे सहावा दिवस, म्हणजेच शेवटची रात्र गणपतीची. तर त्यानिमित्ताने मी आलोय मामाकडे, म्हणजे मी दोन दिवस झाले मामाकडेच आहे. आजचा माझा दुसरा दिवस इथला आणि आता रात्रीचे दहा वाजलेत आणि सगळ्या ज्या घरातल्या बायका आहेत त्या आता मस्तपैकी तयारी करतील आणि नाचतील. आणि इकडे आपले Ganpati बाप्पा बसलेत मागे. मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे. गेल्या वर्षी आपण खूप मजा केली होती आणि याही वर्षी आपण दुप्पट मजा करणार आहोत. सो आपल्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा आपला आजचा व्लॉग. आणि गणपतीचा उत्सव आहे, मजा करा तुमच्या घरीसुद्धा. पण उद्या Ganpati बाप्पा जातील, विसर्जन आहे उद्या. थोडंसं वाईट वाटायला सुरुवात झालेली आहे आत्ताच, बट पुढच्या वर्षीची पुन्हा वाट बघायला लागेल. तोपर्यंत आपण Ganpati बाप्पा घरात आहेत त्यांची सेवा करूया आणि त्यांच्या समवेत आपली जी कला आहे ती सादर करूयात, कारण Ganpati बाप्पा हा कलेचा अधिपती आहे.
वर करा. ए, माझी मैत्रीण यमुना घरत माझ्या सोबत लहानपणापासून शाळेत शिकत होती.
नाचा नाचा नाचा, चला सुरुवात. सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची. आणि इकडं आपली यमुनाताई आलेली आहे अं, पाया पडायला Ganpati बाप्पांच्या. ताई बरी आहेस ना? आता कुठे आहेस कामाला? ताई बिझी आहे बाबा, दर्शन घेते.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची.
अरे मोठे बायांचा जय जयकार. अरे जाऊलिव का नाही? जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
ए हसू नको दिशा. गाईज, आमची एक पंधरा सेकंडची रील शूट करताना आम्हाला कितीतरी आमची पंधरा सेकंडची रील शूट करताना आम्हाला कितीतरी वेळा ती शूट करायला लागली आणि जो लास्टचा टेक होता तो टेक घेतानाच नेमकी लाईट गेली आणि इन्व्हर्टर आहे पण ज्या ट्यूबलाईट्स आहेत त्याचा उजेड पडत नाही म्हणून आपली व्हिडिओ लीट होणार नाही, त्याच्यामुळे मग आम्ही थांबलोय. आणि ह्यांची नुसती घाई आम्हाला नाचायचं नाचायचं, जेव्हा लावले तेव्हा कोणच नाचत नव्हता. हा हा
आता जिकडे तिकडे आम्ही आता हा आमचा आता आमचा बघा.
हा वा वा.
पाण्याची लावते धार ग
गौराधारी अली बाप्पाची तार ग.
हे आम्ही दिसता.
ए!
हागला हागला.
मार्केट मार्केट
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते सुराची, कंठी सरके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सुंदर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सुंदर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. नाना परिची रचना रचली अपार, तये सरी नाचे स्वामी शंकर. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य प्रबल जो झाला, देवगण गंधर्व कापती त्याला, आटोपे कोणासी वरदे मातला, त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला. जय देव जय देव जय शिव मार्तंड, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव. असा कसा हा देव येडा झाला, पहा कशी नवला. शिवावतारी तुझी पार्वती, तीच ही बानू. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. बाली ढमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं राजाच राज गणराज.
ढिम ढिम ढिंबाली धमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या राजाच राज गणराज. आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना फुलांची दुनियेचा. अरे बेगीन बेगीन धन्या किनारी जाऊ देवाचे पूजेला, हात जोडून शी नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना फुलांची दुनियेचा. फॉरेनशी आयलाय पोऱ्या मला म्हणतोय how are you, यो फॉरेनशी आयलाय पोऱ्या मला म्हणतोय how are you. कसा गोड गोड बोलतोय I love you I love you, कसा गोड गोड बोलतोय I love you I love you I love you. यो फॉरेनशी आयलाय पोऱ्या मला म्हणतोय how are you. आमची डोले होरी घेऊन माशाच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी घेऊन माशाच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली. मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, मारतील कोली हमल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. वेसावची बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. वेसावची बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो
तुझ्यावरी कल्ला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. हे, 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 चल ग पारू आईली ही लवकर बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर जेवण निघू जा बाजारी.